नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सत्यराज टेक्सटाईल पार्कमध्ये महावितरण सबस्टेशन पायाभरणी संपन्न. सत्यराज इंटिग्रेटेड टेक्सटाईल पार्कमध्ये 20 MVA सबस्टेशनची पायाभरणी व भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी महावितरण कोल्हापूर अधीक्षक अभियंता अंकुर कावळे यावेळी म्हणाले की, शिवनाकवाडी येथील सत्यराज इंटिग्रेटेड टेक्सटाईल पार्क हे देशातील वस्त्रोद्योगामध्ये आदर्श पार्क म्हणून गणले जाईल. तसेच पार्कसाठी लागणारी विजेची मागणी सदर नवीन उपकेंद्राद्वारे नवीन उद्योजकांना देण्यात येईल व सदर सबस्टेशन एप्रिल अखेरपर्यंत पूर्ण करण्याची सूचना दिली. नवउद्योगधारकांनी पार्कसाठी विजेची मागणी करावी, ती महावितरण पूर्ण करेल. सत्यराज इंटिग्रेटेड टेक्सटाईल पार्कचे चेअरमन हाजी कैश बागवान यांनी सत्यराज पार्कचा इतिहास व भविष्यातील विविध उद्योग उभारणी संदर्भात आपले मनोगतात व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमास इचलकरंजी महावितरण कार्यकारी अभियंता प्रशांत राठी, सूर्यकांत जाधव, अतिरिक्त कार्यकारी अभियंता स्थापत्य सौ वासंती भरते, अतिरिक्त कार्यकारी अभियंता महावितरण अभय रेदासनिक, उपकार्यकारी अभियंता महावितरण आदींसह ST इलेक्ट्रिकल्सचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी सत्यराज इंटिग्रेटेड टेक्सटाईल पार्कचे मेंबर महावीर जैन, दीपक वेदमुथा, रामेश्वर मनियार, महेंद्रकुमार बजाज, उमेश मर्दा, अरुण सारडा, गोकुळ बांगड, अनिल लाहोटी, अनिल राठी, दीपक भराडिया, राकेश मंत्री, अभिषेक मानधना, आनंदा धूत, विठ्ठल बजाज, पंकज चांडक, मुकेश मुंदडा, ओम डाळ्या, ओमप्रकाश चांडक, जगदीश कासट, अमरराम चौधरी आदी मेंबर उपस्थित होते. शेवटी आभार इम्तिहान म्हैसाळे यांनी मानले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.